हे बघा, इकडे सगळ्यांनी प्लॉट्स घेऊन आता घरं बांधायला सुरुवात केली आहे. आता ना आता इकडचा साडेसात गुंठे सेल आउट झाला, पंधरा गुंठे तिकडचा शिल्लक आहे. हा साडेसहा गुंठ्याचा एक बाकी आहे आणि हा सव्वीस गुंठे, म्हणजे असं दोन्ही मिळून तो एकच सातबारा आहे. घेणाऱ्यांनी तेहतीस गुंठे पूर्ण घ्यावं लागेल. त्याचा रेट साडेतीन लाख रुपये आहे. इन्व्हेस्टरचा प्लॉट आहे, तो गेलेला आहे, तो सेल आउट करतो आहे. आणि हा मागे हा जो रोड चालला आहे हा आपला कॉन्क्रीट रोड इथपर्यंत आला आहे आणि पुढे हा इकडचा मागचा प्लॉट गेला की हा पूर्ण कॉन्क्रीट रोड असा पूर्ण करून देणार. ह्या असे पोल गेलेत आणि हा पोल पोल असे गेलेत, तिथे रोड आपल्याला कॉन्क्रीट करून मिळेल आपल्याला पूर्ण आपल्या प्लॉटपर्यंत. आणि हा बघा, हा जो वॉल कंपाऊंड आहे त्या वॉल कंपाऊंडपासून ही बाउंड्री आली साठ गुंठ्याची, म्हणजे इकडून पुढे साठ गुंठे आहे तो. हा तेहतीस गुंठे प्लॉट आहे शेजारचा आपल्या, आणि ह्याच्या पुढचा आहे तो साठ गुंठे आहे आणि त्याच्यात आंब्याची झाडं वगैरे आहेत सगळी. हा बघा, ही आहे ना, ही बाउंड्री आहे ना, ही ही साठ गुंठे आपला चालू झाला. म्हणजे इथपर्यंत कॉन्क्रीट रोड तुम्हाला पाहिजे असेल तर इथपर्यंत पण मिळेल, आणि जर पूर्ण तुमच्या प्लॉटमध्ये असं पाहिजे असेल करून पूर्ण प्लॉटला कॉन्क्रीट रोड तरीही मिळेल. आपण इथे भारा वगैरे केलेला आहे, इकडे मिळून जाईल तुम्हाला. आणि हा पूर्ण साठ गुंठे बघा असा येईल पूर्ण त्या बाउंड्रीपर्यंत, अगदी ग्रीन जे कपडे लावलेले आहेत ना तिथपर्यंत ती बाउंड्री आणि ती कुपन तशी येऊन हा पूर्ण असा इकडनं आला प्लॉट. हे बघा, ही हे पोल दिसतात ना, हे समोरचे, असा आलाय तो प्लॉट, अगदी इथपर्यंत येईल तो, असा प्लॉट येईल तो साठ गुंठे पूर्ण. त्याच्यात ही अमराई सगळी त्या प्लॉटमध्येच आहे असं. आणि हा साठला साठ गुंठ्याचा तीन लाख रुपये गुंठा कोट केला मालकाने, थोडंफार नक्कीच निगोशिएबल राहील. आणि पुढे हा शंभर गुंठ्याचा त्यांचाच प्लॉट आहे पूर्ण हा, म्हणजे आंब्याची झाडं वगैरे बघा दिसतात ही, तो शंभर गुंठे आहे, तोही विकायचा आहे त्यांना. ती तीन लाख रुपयेच गुंठे आहे त्याचा पण, थोडंच थोडंफार नक्कीच निगोशिएबल राहील. हे बघा, याला आंबे वगैरे लागलेले आहेत सगळे, यांना आंबे आलेले आहेत, तिथे आलेले आहेत. बाकी सगळं सेल आउट झालं आहे. हा साठ गुंठे आणि शंभर गुंठे राहिलं आहे.